आज आपण lawofattraction च्या एका एकदम बेसिक टेक्निकबद्दल बोलणार आहोत आणि अशी टेक्निक की ज्या टेक्निकला जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या दिनक्रमामध्ये जर ॲड केलं तर खरोखरच तुम्ही बघू शकाल की फक्त एका आठवड्यात किंवा 1 ते 2 आठवड्यामध्ये आपल्या आजूबाजूला सगळं काही चेंज व्हायला लागतं. मॅजिकल म्हणजे जादुई रिझल्ट्स आपण म्हणतो ना, तसं सगळं व्हायला लागतं. आणि 360 डिग्री चेंज म्हणजे काय की आपलं आयुष्य संपूर्णतः चेंज होण्याची किंवा करण्याची ताकद या टेक्निकमध्ये आहे. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला 5 मिनिट्स लागतात. तर ती technique none other than affirmations. कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. ओ सॉरी, तुम्हाला चष्मा घातलेली मी आवडत नाही ना, पण काय करणार, दुर्दैव आहे माझं की मला भरपूर नंबरचा चष्मा आहे आणि चष्मा मला घालावाच लागतो. जर मी चष्मा नाही घातला तर मला खूप ब्लर ब्लर दिसतं. But anyways, I can sacrifice तुमच्यासाठी. हां, तर आता विषयाकडे वळूयात. मी अफर्मेशन्सबद्दल बोलत होते. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अफर्मेशन्सबद्दल व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ थोडासा मी डीप बनवण्याचा प्रयत्न करते किंवा मेन सार जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याशिवाय अगदी व्हिडिओच्या शेवटी मी कोणते affirmations डेली वापरते ते पण सांगणार आहे. ठीक आहे. आता का ही अफर्मेशन्सची टेक्निक इतकी मॅजिकल आहे ते तुम्हाला सांगते. कारण जर तुम्ही रोज सतत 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 एकच गोष्ट स्वतःला सांगताय तर अशा वेळेला आपलं मन किंवा आपलं सबकॉन्शियस माइंड ती गोष्ट खरी आहे असं मानायला लागतं आणि हळूहळू करून आपलं मन बदलायला लागतं. यालाच आपण सबकॉन्शियस माइंडचं रिप्रोग्रामिंग असं म्हणतो. ठीक आहे. बट एनिवेज, पण मी एका मूवीमध्ये एक डायलॉग ऐकलेला आणि तो डायलॉग मे बी असा होता की जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला काहीतरी खोटं सांगताय आणि सारखं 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 ते खोटं सांगताय तर ते लोकं हळूहळू त्या खोट्या गोष्टीलाच खरं मानायला लागतात. म्हणजे बातम्यांमध्ये जर रिपोर्टर्स आपल्याला एखादी खोटी गोष्टसुद्धा सारखी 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 सांगत असतील तर आपल्याला ती गोष्ट खरी वाटायला लागते. आणि कितीतरी ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे ज्या जाहिराती लागतात चॅनल्सवरती, टीव्हीवरती, त्या आपण बघू शकतो की त्या गोष्टी आपल्याला काहीही सांगतात त्या जाहिरातींमध्ये, पण एका पॉईंटला आपल्याला ते खरं वाटायला लागतं. तर हे सगळं त्यामागचंच कारण असतं. ठीक आहे. आता अफर्मेशन म्हणजे स्वतःशी खोटं बोलायचं का? तर नाही. ॲक्च्युली बघायला गेलं तर काही अशा गोष्टी असतात ज्या रियालिटीमध्ये आत्ता आपल्या आयुष्यात नाही आहेत, पण आपण सकारात्मकतेने त्या गोष्टीकडे बघतोय आणि त्यामुळे आपण असं प्रिटेंड करतोय की ती गोष्ट ऑलरेडी आत्ता आहे. ठीक आहे. आपण सकारात्मकतेने त्या गोष्टीकडे बघायचं आणि जी गोष्ट आत्ता तुमच्याकडे नाही आहे ना ती सुद्धा गोष्ट आहे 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 असं म्हणायला तुम्ही जेव्हा लागता तेव्हा खरोखर एका पॉईंटला ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये येत असते. ओके. आता affirmations कसे बनवायचे आणि कोणत्या लँग्वेजमध्ये बनवायचे काय ते सगळं सांगते. affirmations जसं मी सांगितलं की सकारात्मक वाक्य असतं आणि ते वाक्य तुम्ही तुमच्या विलनुसार, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे बनवू शकता. ते वाक्य फक्त आणि फक्त वर्तमान काळात असायला हवं एकतर, आणि दुसरं म्हणजे ते सकारात्मक असायला हवं. त्याच्यात कोणताही नकारात्मक शब्द तुम्ही वापरू नका. आता तुम्हाला हे तर कळालं असेल की अफर्मेशन म्हणजे काय, ते कसे बनवायचे. त्याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरणं पण देऊ शकते. Let's say की I am happy किंवा I am healthy हे एक माझं अफर्मेशन आहे जे मी डेली वापरते. I am healthy म्हणजे काय, मी निरोगी आहे. आता या वाक्यामध्ये वर्तमान काळ पण आला, कारण तिथं आहे म्हटलंय. मी निरोगी होईल असं नाही आहे, मी निरोगी आहे. निरोगी निरोगी हा शब्द सकारात्मक आहे. ठीक आहे. आता दोनही गोष्टी याच्यात फुलफिल झाल्या. त्या अजून एक उदाहरण देऊ शकते की जर सपोज तुम्हाला गाडी घ्यायची आहे फॉर एक्झाम्पल, ओके, आणि गाडी घ्यायची आहे तुम्हाला लॅम्बॉर्गिनी, तर मी असं अफर्मेशन बनवेल की I am very grateful for my Lamborghini car and I am very happy to get to drive it किंवा I am very happy to drive it. ठीक आहे. आता मराठीमध्ये सांगते, मी असं म्हणेल की मी माझ्या लॅम्बॉर्गिनी कारसाठी कृतज्ञता व्यक्त करते आणि मी खूप खुश आहे की मला रोज तिला चालवायला मिळतं किंवा ड्राईव्ह करायला मिळतं. ठीक आहे. मराठीमध्ये थोडं भाषांतर करताना प्रॉब्लेम येत असेल, I am really sorry, तेवढं ॲडजस्ट कराल तुम्ही, मला माहिती आहे. एनिवेज, हां, तर असे असे affirmations असतात. जसं की आपण ब्रश करतो अगदी रोज, आपल्याला भूक लागते तेव्हा आपण जेवण करतो, पाणी पितो, जसा आपला दिनक्रम असतो, सकाळी एका पर्टिक्युलर टाईमला उठतो, तर त्याप्रमाणे एक दिनक्रमामध्ये कुठला तरी 5 मिनिट काढा. सकाळचा टाईम बेस्ट आहे सकाळचा टाईम, सकाळी उठल्या उठल्या, आणि त्या त्या वेळामध्ये तुम्हाला 5 मिनिट काढणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे affirmations म्हणू शकता. ठीक आहे. आता तुम्ही हे affirmations तुमच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या भागांप्रमाणे बनवू शकता आणि मेन मेन भागांवरती बनवू शकता. जसं की आपलं हेल्थ, आपलं आरोग्य, त्याच्यानंतर आपण आपलं प्रोफेशनल लाईफ म्हणजे जे काम आपण रोज करतो त्याच्याबद्दल, त्याच्यानंतर पैसा, very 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 important money, धनसंपदा ज्याला आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर येतं आता दुसरं पण येतं, जसं की माझ्यासाठी माझी स्किन इम्पॉर्टंट आहे, सो स्किनसाठी मी एक अफर्मेशन म्हणते. त्याच्यानंतर माझ्या मेटाबॉलिझमसाठी मी एक अफर्मेशन म्हणते, मी माझ्या केसांसाठी एक अफर्मेशन म्हणते. तर अशा प्रकारे, ठीक आहे, आयुष्याच्या मेन मेन भागांबद्दल तुम्ही तुमचे affirmations बनवू शकता. मी माझे affirmations आत्ता तुम्हाला सांगते आणि एक्झॅक्टली हेच affirmations तुम्ही वापरले पाहिजेत का? अजिबात नाही. तुम्ही तुमचे affirmations स्वतः बनवा. आणि मला असं वाटतं की मी आता हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचं या चॅनलवरती बऱ्याच टेक्निक टाकते आणि बरेच व्हिडिओज बनवते. तुम्ही मला जसंच्या तसं फॉलो करायला पाहिजे का? नाही. तुम्ही एक्सपेरिमेंट्स करू शकता, तुम्ही तुमचे स्वतःचे प्रयोग करू शकता, तुमच्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण करू शकता आणि तुम्ही ट्राय करू शकता की वाव, हे खरंच खरंच होईल का, खरंच मी हे करून बघते.
किंवा मी हे असं करून बघते, असं केलं तर काय होईल, असं करून करूनच मी आत्तापर्यंत या भरपूर साऱ्या टेक्निक्स वापरल्यात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारे वापरल्यात. त्यामुळे मला त्याचा खूप अमेझिंग रिझल्ट दिसतो आणि मला हे सुद्धा कळतं की कोणत्या वेळेला माझ्यासाठी काय काम करतं. ठीक आहे, आता सकाळच्या वेळेला affirmations म्हणणं हे काही लोकांसाठी काम करत असेल, पण मे बी काही लोकांसाठी काम नाही करत. काही लोकांसाठी जेव्हा ते रात्री affirmations म्हणतात तेव्हा ते डिरेक्टली त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं आणि मग ते त्याच विचारासोबत झोपतात, तेव्हासुद्धा त्यांना ते फायदेशीर ठरतं. त्यामुळे जसंच्या तसं फॉलो कुणालाच करू नका, कुणालाच फॉलो करू नका, कोणत्याच यूट्यूबरला, कोणत्याच हिरोला, हिरोईनला, कोणालाच इतकं फॉलो करायचं नाही. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुमचं तुमचं वैयक्तिक व्यक्तिमत्व जे आहे ते जपायला शिका. ठीक आहे, तुम्हाला फक्त एक आयडिया येईल की कशा प्रकारे मी या 13 अफर्मेशन्समध्ये माझ्या आयुष्याच्या मेन मेन सगळ्या पार्ट्सला कव्हर केलेलं आहे. ओके, पहिलं ज्याला ब्लँकेट अफर्मेशन आहे. ब्लँकेट अफर्मेशन म्हणजे काय याच्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ बनवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावरच बनवूयात. आता पहिलं, I am so lucky, isn't it wonderful that only good things happen with me. म्हणजे काय, मी खूप भाग्यशाली किंवा मी खूप नशीबवान आहे आणि हे किती अद्भुत आहे की माझ्यासोबत सगळं काही फक्त छान छान होतं आहे. ठीक आहे, दुसरं affirmation, I am healthy and full of energy. म्हणजे मी निरोगी आहे आणि माझ्या बॉडीमध्ये भरपूर ऊर्जा आहे, एनर्जी. हे सगळे affirmations मी जेव्हा म्हणते तेव्हा फुल ऑफ एक्साइटमेंट आणि पूर्ण त्याला फिलिंग घेऊन म्हणते. ठीक आहे, एका पॉईंटला माझ्या सबकॉन्शियस माइंडला वाटायला लागतं की आता मला स्किनचा प्रॉब्लेम होता, अजूनही आहे, काही पिंपल्स मला अजूनही येतात, पण इतका नाही आहे जितका आधी होता. तर <clears throat> जेव्हा मी हे म्हणायला लागले सतत सतत that I have a clear and glowing skin, I have a healthy skin, असं जेव्हा मी म्हणायला लागले तेव्हा आपोआप माझ्या सबकॉन्शियस माइंडने ते ग्रॅप केलं आणि तसं व्हायला लागलं, माझ्या स्किनची हेल्थ इन्क्रीज व्हायला लागली. ठीक आहे, तुम्ही तसं तुमचे affirmations बनवा. हेच वापरायला पाहिजेत का? अजिबात नाही. तुम्हाला हवे ते तुम्ही बनवू शकता आणि वापरू शकता. आत्ता स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल मी माझे affirmations टाकलेले आहेत आणि हे affirmations तुम्ही उदाहरण म्हणून वापरू शकता. तुम्ही तुमचे affirmations स्वतः बनवावेत असं मला वाटतं. ठीक आहे, I hope so की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील, काही क्वेरीज असतील, मला कमेंटमध्ये विचारा. मी मोस्टली कमेंट्सचा रिप्लाय करत असते. जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे. आणि जे नवीन सबस्क्रायबर्स असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट दाखवा, त्याच्याने मला खूप मोटिवेशन भेटतं आणि मला खूप छान वाटतं व्हिडिओ बनवण्यासाठी. ओके, आणि please like, share and subscribe. Like आणि शेअरने काय होतं माहिती आहे का, तुम्ही जितके जास्त मला व्हिडिओजला लाईक्स करता किंवा शेअर करता ना, त्याच्याने यूट्यूब माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. यूट्यूबला असं वाटतं की हा व्हिडिओ चांगला आहे आणि हा व्हिडिओ इतर लोकांना शेअर करण्यासारखं, म्हणजे इतर लोकांना दाखवण्यासारखा आहे की इतर लोकांच्या आयुष्यातही काही ना काहीतरी व्हॅल्यू क्रिएट होईल.
ठीक आहे, मी फोर्सफुली सांगते का? अजिबात नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि तरच शेअर करा. Okay, so thank you so much आणि काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.